नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर लास्ट सेशनला आपण काय केलं होतं की दोन हजार एकवीसचा एक प्रश्न आला होता की गैर हिंदू जे धर्म आहेत त्याच्यामध्ये पण जातीव्यवस्था सारखे गट आढळतात का, बरोबर आहे. तर आपण काय सुरू केलं होतं, एक PYQ series सुरू केलेली आहे की जे थोडे अनप्रिडिक्टेबल किंवा चॅलेंजिंग क्वेश्चन्स आलेले आहेत त्याबद्दल आपण ऍक्च्युली आपल्या युट्यूब चॅनलला चर्चा करणार आहोत. ओके राईट, काय एक प्रश्न आला होता लक्षात घ्या, दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे, म्हणजे मागच्या वर्षी येऊन गेलेला प्रश्न आहे. प्रश्न कठीण नाही आहे, पण त्याचं स्वरूप ऐवजी ते का होत आहे असं प्रश्न आहे, म्हणून थोडंसं कठीण जाऊ शकतं. काय आहे, marriage as a institution has undergone a radical transformation from ritual to commercial in its outlook. X पहिले लक्षात घ्या काय म्हटलेलं आहे की विवाह संस्था जी आहे त्याच्यामध्ये बदल होत आहे. कशा प्रकारामध्ये, पहिले तो ऍक्च्युली एक धार्मिक विधी होता, संस्कार होता, पण आज त्याचं स्वरूप कसं झालेलं आहे ऍक्च्युली, यस त्याचं स्वरूप आज कमर्शियल झालेलं आहे, व्यावसायिक झालेलं आहे. त्याच्या रूपांतराची कारणे तुम्हाला काय करायची आहे, स्पष्ट करायची आहे. एक्सप्लेन म्हणजे प्रश्न सोपा असतो असं माझं मत असतं नेहमी. ऍक्च्युली दहा मार्कासाठी त्यांनी विचारलेला आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला एमपीएससी दोन हजार पंचवीस सव्वीस किंवा युपीएससी मेन्स दोन हजार पंचवीस साठी काय असू शकतात, मार्गदर्शक असू शकतात. ठीक आहे, मुद्दा लक्षात घ्या. प्रश्न खूप सोपा आहे तसं बघितलं तर, तुमचं ऑब्झर्वेशन चांगलं असेल तर. कारण आपण कशा प्रकारच्या रील्स बनवलेल्या याच्या आधी की बाबा Instagrammable marriages, big fat big fat Indian wedding, आणखीन प्रकार काय डेस्टिनेशन वेडिंग, आजकाल वेडिंग प्लॅनर सारखे कॉन्सेप्ट आलेले आहेत. म्हणजे कुठेतरी इथे व्यावसायिकता, कमर्शियल जो अँगल आहे तो दिसून येत आहे ना ऍक्च्युली, तो ऍक्च्युली दिसून येत आहे तुम्हाला. येस, त्याबद्दलच त्यांनी प्रश्न विचारला आहे, पण त्याचं स्वरूप नाही विचारत आहे, त्याची कारणे त्यांनी विचारलेली ऍक्च्युली असं का होत आहे, तर त्याबद्दलची चर्चा तुम्हाला दहा मार्कासाठी मांडायची आहे. एकशे पन्नास शब्दामध्ये ते तुम्हाला मांडायचं आहे. त्याची वेगवेगळी कारणं आपण चर्चेला घेऊ शकतो. ओके, वन ऑफ the आता आपण काय म्हटलं ऍक्च्युली ते प्रश्न लक्षात आलेला आहे तुमच्याकडे. ओके, मी काय म्हटलं की काही गोष्टी लक्षात घ्या. सगळ्यात पहिले त्याचं स्वरूप पहिले तुम्हाला समजलं पाहिजे, काय काय शब्द आले पाहिजे. ओके, आता कशा म्हणजे काही काही गोष्टी तर आपण फक्त लक्षात घेऊ शकतो अशा की आता मॅरेज, विवाह हे संस्काराऐवजी माहितीये का लोकांना मॅरेजमध्ये इंटरेस्ट नाहीये, लक्षात घ्या, लोकांना वेडिंगमध्ये इंटरेस्ट आहे. वेडिंग एक सेरेमनी आहे, फंक्शन आहे. फरक आहे दोन्ही गोष्टीमध्ये. विवाह होत आहे त्या पूर्ण ज्या ऍक्च्युली इव्हेंटला आपण वेडिंग असं म्हणू शकतो, तर मग याच्या संबंधी काही गोष्टी आहेत आणि लोकांना लोकांनी याला काय केलं आहे माहिती आहे का ऍक्च्युली? म्हणजे सोशोलॉजीनुसार तर मॅरेज काय एक सोशल इन्स्टिट्यूशन आहे, सोशल प्रोसेस आहे ऍक्च्युली ती. त्याच्यामध्ये धर्माचे काही गोष्ट नाही ऍक्च्युली, किंवा कुठल्याही प्रकारे कुठल्याही एक दुसऱ्या एंटिटीचा काही सहभाग नाहीये. पण त्याला काही लोकांनी रिलिजियस स्वरूप दिलं आणि आज त्याला कमर्शियल स्वरूप आलेलं आहे. ते कमर्शियल स्वरूप कशा कशातून दिसून येतं? एक आपण काय विचार केला होता याच्या आधी सांगितल्या चर्चेप्रमाणे इंस्टाग्रामेबल मॅरेज, म्हणजे अशा प्रकारचे ऍक्च्युली मॅरेज असतील की त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे फोटो काढायचे आहेत. ओके, अशा प्रकारे तुमचा ऍक्च्युली इव्हेंट असेल तो सोशल मीडियावर तुम्ही पोस्ट करू शकले पाहिजे, इंस्टाग्रामेबल मॅरेज. आणि भारतीय लोकांचे जे खर्च असतात लग्नाबद्दल किंवा अपेक्षा असतात त्याला फॉरेनमध्ये काय म्हटलं जातं? Big fat Indian wedding. फॉरेनचे लोक आपले झाले श्रीमंत पण लग्न करतात दीडशे दोनशे लोकांमध्ये. भारतामध्ये तर दीडशे दोनशे लोकांना पत्रिका पोहोचत नाही ऍक्च्युली, हजार लोक येऊन उभे असतात नेहमी. Big fat Indian wedding. त्याच्यानंतर आणखीन काय म्हटलं? डेस्टिनेशन वेडिंग, म्हणजे इथून जायचं, मुलगा मुलगी आहे साऊथ इंडियाचे किंवा महाराष्ट्राचे किंवा युपी बिहारचे, लग्न कुठे होणार आहे? राजस्थानमध्ये होणार आहे सात दिवसासाठी. ओके, त्याच्यानंतर आणखीन शब्द काय आपण बघितला होता? Wedding planar. पहिले हे सगळं जे आहे वेडिंग प्लॅनिंग कोण करायचे? घरातले काका मामा त्यांचे चुलत भाऊ मावस भाऊच करून टाकायचे, बरोबर आहे. आता वेडिंग प्लॅनर नावाचा कॉन्सेप्ट आलेला आहे. आणि लक्षात घ्या की मॅरेज इंडस्ट्री किंवा वेडिंग इंडस्ट्री म्हणू आपण, मॅरेज इंडस्ट्री नाही म्हणू, वेडिंग इंडस्ट्रीचा सध्याचा टोटल जे अमाऊंट आहे ते फिफ्टी बिलियन डॉलरचा ऍक्च्युली. किती म्हटलं? Fifty billion dollar total actually याचा बिझनेस होत आहे आतापर्यंत, असं लक्षात येत आहे वार्षिक. तर मोठा बिझनेस आहे आणि त्याच्यामध्ये बदल का झालेला आहे हे लक्षात घ्या. आता काय म्हटलं मी तुम्हाला, एका प्रकारे हे स्टेटस सिम्बल आहे, शो ऑफ झालेला आहे ऍक्च्युली लग्न म्हणजे. या लग्नामध्ये फक्त ते नवरा नवरी नाही पण बाकी ऍक्च्युली त्यांचे ड्रेसेस कसे आहेत, अटायर आपण शब्द वापरू सोशोलॉजिकली अप्रोप्रिएट राहील. त्याच्यानंतर किती प्रकारच्या डिशेस आहेत, लग्न कुठे झालं, कुठल्या हॉलमध्ये झालं, कुठल्या व्हेन्यूमध्ये झालं, याला खूपच जास्त महत्व आलेलं आहे. फोटोग्राफर, प्री मॅरेज या पोस्ट मॅरेज व्हिडिओ शूट ज्याला म्हणतात ऍक्च्युली या गोष्टींना पण खूप जास्त महत्व आलेलं आहे. ओके, तर हे का बदल झालं हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले चेंजेस इन फॅमिली स्ट्रक्चर, कुटुंब आणि नातेदारी बदल. यामध्ये काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणावर पहिले काय व्हायचं की नातेदारी आणि कुटुंब हे मिळून डिसाईड करायचे की लग्न कसं होईल, की त्याच्यामध्ये खर्च होता कामा नये. पण आता त्यांचं ऍक्च्युली महत्व इथे राहिलेलं नाही आहे. ओके, आणि जे छोटे कुटुंब आहे ते अशा वेळेस जास्तीत जास्त लोकांना बोलवण्याच्या याच्यामध्ये किंवा काय म्हणू शकतो आपण त्याच्या प्लॅनिंगमध्ये जास्तीत जास्त लोकांना अकोमोडेट करण्यासाठी किंवा जास्तीत जास्त संकल्पनांना अकोमोडेट करण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळे काय होतं की याच्यामध्ये याचा खर्च वाढत जातो असं लक्षात येत आहे. ओके, पहिले मॅरेजेस हे फॅमिली आणि किनशिप यांच्या इम्पॉर्टन्सनी किंवा यांच्या डिसिजन मेकिंगने चालायचे. आता छोटे कुटुंब आहेत आणि सहसा मुलगा मुलगी किंवा जास्तीत जास्त त्यांचे आई वडील एवढेच लोक प्लॅन करतात आणि अशामध्ये त्यांना बाहेरच्या लोकांची पण साथ घ्यावी लागते जे त्यांचे नातेवाईक नाही आहेत. ओके, आणि नातेवाईक फक्त गेस्ट म्हणून येतात आणि जास्तीत जास्त नातेवाईक गेस्ट म्हणून आले, त्याच्यामुळे काय होईल ऍक्च्युली आता इथे खर्च वाढणार आहे असं एक लक्षात येत आहे. त्याच्यानंतर मटेरियलिस्टिक आउटलुक आलेला आहे, संस्कार नाही. मटेरियलिस्टिक आउटलुक म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की pre marriage, post marriage video shoot, डेस्टिनेशनला जाऊन पण ऍक्च्युली शूट केला जातो, त्याच्यानंतर डेस्टिनेशन वेडिंग, त्यानंतर गिफ्ट्स घेणे हा पण प्रकार आलेला आहे. प्री मॅरेज गिफ्ट पण आहे, पोस्ट मॅरेज पण गिफ्ट आहे की मुलगा हा सगळ्यांना गिफ्ट घेईल, मुलीकडच्या लोकांना, जवळच्या लोकांना ऍक्च्युली, आणि मुलगी सगळ्यांना गिफ्ट घेईल जे ऍक्च्युली मुलाकडचे आहेत. ओके, असे पण प्रकार आलेले आहेत. तर भौतिकवादी दृष्टिकोन तुम्हाला इथून दिसून येत आहे. ठीक आहे, याच्यामुळे पण ऍक्च्युली याच्यामध्ये बदल घडून येत आहे. त्यानंतर समाज माध्यमाचा मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट आहे किंवा इव्हन जे इलिट लोक लग्न करतात त्यांचा पण इम्पॅक्ट आहे. जसं तुम्ही अंबानी यांचं वेडिंग बघितलं होतं, नॅशनल वेडिंग असल्यासारखं झालं होतं ते, तर पा मला वाटते पाच हजार कोटी खर्च झाला आहे. पण लक्षात घ्या की सोशल मीडियामध्ये कसं जास्तीत जास्त आपल्याला चमकायचं आहे तर त्याच्यासाठी एक वन ऑफ the actually साधन हे लग्न असू शकतं असं लोकांना वाटतं. आणि म्हणून आपण शब्द कुठला कॉईन केला होता ऍक्च्युली इंस्टाग्रामेबल मॅरेज अशी गोष्ट आपण ऍक्च्युली चर्चेला घेतली होती. तर समाज माध्यमामुळे लोकांना वाटतं की इथे आपण ऍक्च्युली जास्तीत जास्त चमकू शकतो. Yes, rise of wedding industry. Wedding industry म्हणजे काय ऍक्च्युली लक्षात घ्या की वेडिंग प्लॅनर जे असतात ते तुमचं लग्न घडवून आणतात. घडवून म्हणजे लग्न होतच, पण ऍक्च्युली ते प्लॅन करतात आणि अशा वेळेस ते काय करतात की तुम्हाला जास्तीत जास्त ऍक्च्युली काय करतात ते अट्रॅक्टिव्ह पॅकेजेस आणि आयडियाज देतात. म्हणजे ऍक्च्युली असं पाणी असेल आणि त्या पाण्यामध्ये ते काय करणार, एक लोकेशन उभं करणार किंवा सीन उभा करणार आणि त्या पाण्यामध्ये लग्न होत आहे, किंवा असं वरून ऍक्च्युली एका लिफ्टमधून ऍक्च्युली मुलगी येत आहे आणि किंवा एंट्री होत आहे, ब्रायडल एंट्री वगैरे म्हणतात ऍक्च्युली लोक. ओके, तर अशा प्रकारचे खूप जास्त संकल्पना देतात आणि त्याच्यामध्ये काय होतं ऍक्च्युली खर्च वाढत जातो. Okay, wedding planner, okay, wedding industry, तर तो खर्च वाढत जातो म्हणजे काय झालंय कमर्शियल स्वरूप आलेलं आहे. त्याच्यानंतर ऍक्च्युली व्हॅल्यू सिस्टम मध्ये पण बदल झालेला आहे. शो आपला महत्व आलेला आहे, स्टेटस दाखवणे लोकांना म्हणजे शो ऑफ झालं ऍक्च्युली, याला महत्व आलेलं आहे. याच प्रकारे इंडिव्हिज्युअलिझम आहे की आम्ही जे करत आहेत ते बरोबर आहे सांगण्याचा प्रयत्न असतो लोकांचा, त्याच्यामुळे पण ऍक्च्युली अशा प्रकारे लग्नावर होणारा खर्च हा वाढत आहे असं लक्षात येत आहे. इव्हन काही लीगल इश्यू पण आहेत.
हा महत्वाचा इश्यू आहे तुमच्यासाठी, लक्षात घ्या की तुम्ही बघता मोठे मोठे वेडिंग ज्याचे शंभर कोटी किंवा पाच हजार कोटी खर्च झाले, पण याच्यामध्ये पैसे खर्च होत नसतात. पैशांची काय केली जाते ऍक्च्युली अफरातफर केली जाते. भले तुम्हाला दिसत आहे की याच्यामध्ये पंचवीस कोटी खर्च झाले लग्नामध्ये किंवा पाच कोटी खर्च झाले, पण वेडिंग प्लॅनर त्यांचाच नातेवाईक असतो ऍक्च्युली. आणि वेडिंगमध्ये माहिती आहे का तुम्हाला आणखीन एक गोष्ट आहे भारतामध्ये की तुम्हाला जे गिफ्ट येतात नवरा मुलगा आणि मुलीला, ओके, नवऱ्या मुलीला, त्याचे ते कसं ऍक्च्युली त्याच्यामध्ये टॅक्स नसतो, त्याच्यावर कुठल्याही प्रकारे टॅक्सेशन घेतलं जाऊ शकत नाही. तर अशा वेळेस ते जास्तीत जास्त गिफ्ट तिथून घेतात आणि ते टॅक्स पण वाचवू शकतात. म्हणजे ऍक्च्युली इथे जे गिफ्ट किंवा खर्च आहे ते ऍक्च्युली आपण काय म्हणू शकतो टॅक्सेबल नाही आहे. त्याच्यामुळे पण ऍक्च्युली लोक जास्तीत जास्त काय करतात, खर्च करतात किंवा आपला जो पैसा आहे ते ऍक्च्युली काय करतात वेगवेगळ्या ठिकाणी ते ऍक्च्युली लपवून ठेवू शकतात किंवा त्याची अफरातफरी केली जाते असं पण म्हटलं जाऊ शकतं. तर हे एवढे कारण आहेत त्याच्यामुळे काय झालेलं आहे, विवाह आता एक संस्कार राहिलेला नाहीये, तर काय झालेला आहे व्यावसायिक त्याला स्वरूप आलेला आहे. अशा प्रकारचा प्रश्न ऍक्च्युली त्यांनी विचारला होता आणि त्याचा आन्सर अशा प्रकारे तुम्हाला द्यायचं होतं. स्वरूप जरी विचारलं असतं तरी तुम्ही ते ऍक्च्युली तिथे नोंदवू शकले असते. लक्षात घ्या की हा प्रश्न किंवा याच्या प्रकारे आणखीन प्रश्न येऊ शकतात तुम्हाला, पण अशा प्रकारे प्रकारच्या प्रश्नामुळे आपल्याला ती अनप्रिडिक्टेबिलिटी जी आहे किंवा काय डिफिकल्टी लेवल आहे ती समजून येत आहे. ओके, स्टेप अप अकॅडमीमध्ये ऑलरेडी आपला ऍक्च्युली दोन हजार पंचवीस राज्यसेवेची बॅच सुरू आहे आणि दोन हजार सव्वीस राज्यसेवा आणि युपीएससी यासाठी सोशोलॉजीची बॅच लॉन्च होणार आहे मिड जुलैमध्ये, हे पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. धन्यवाद.